महिलांना विनंती आहे, आपणा सर्वांची बसण्याची व्यवस्था
खरं तर फेटा बांधायला यायला हवा. किती आपली जुनी आणि परंपरागत पद्धत आहे. आणि इतकं छान वाटत होतं मला ते बाबा आहेत ना फेटा बांधत होते. इतके पटपट पटपट इतक्या जणांना त्यांनी हॉलमध्ये फेटा बांधला. आणि माझ्या लेकीची इच्छा होती की पॅन्ट शर्ट आणि मला फेटा घालायचा आहे, तर तिनं अशा पद्धतीनं भावाच्या मुलाच्या लग्नामध्ये ती इच्छा पूर्ण केली. तिला खास त्या लग्नासाठी तिला पॅन्ट शर्ट घेतला का तो फेटाही तिला बांधायचा होता. आणि मला इतकं छान वाटत होतं, तिला इतका तिच्या फेसला फेटा पॅन्ट शर्ट सूट होत होता ना, मस्त दिसत होती ती एकदम. आणि बघा ही जी साडी घातली ना मी आत्ता, ती आहोंनी मला लग्नासाठी घेतली. तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहिती आहे की मी ती पफवाला स्लीव दाखवली होती, मोरपंखी कलरची जी वराती दिवशी साडी घातली होती ती लग्नासाठी घालणार होते. माझ्याकडं दिवाळीतल्या दोन अशा मस्त भारी साड्या शिल्लक होत्या, त्यामुळं मी लग्नासाठी यांना साडी घ्याही म्हटलं नव्हतं आणि माझी घ्यायची इच्छाही नव्हती. पण बाय चान्स लागला चान्स, अहो म्हणाले चल तुला लग्नासाठी एक साडी घेऊयात. तर मस्त अशी ही रेड कलरची साडी घेतली होती. तर तुम्हाला कशी वाटली ही रेड कलरची साडी ते नक्की सांगा, नाहीतर तुम्ही काय म्हणाल की व्हिडिओमध्ये अगोदर मी सांगितलं होतं की ती साडी मी लग्नासाठी घालणार आहे आणि ती तर तो ब्लाऊज तर तुम्हाला मी वराती दिवशी घातलेला दिसला, त्यामुळं म्हटलं क्लिअर करावं. तर ही छान अशी साडी घेतली आणि मस्त असा ब्लाऊज वगैरे शिवला त्याच्यावरचा, आणि किती छान दिसतोय बघा तिला फेटा घातलेला. आणि त्यानंतर म्हटलं छान अशी एक रील किंवा व्हिडिओ शूट करावी लेकींसोबत, म्हणून ती करायला करून घेतली. आणि आत्ता जी दिसते व्हिडिओमध्ये तर ती माझी मावशी आहे. मला सख्या सात मावशी आहेत, त्यातली ही मला वाटतं सगळ्यात मोठी मावशी आहे. आणि नंतर तुम्हाला पुढे जाऊन दिसेल की माझा मोठा भाऊ इतका छान अँकरिंग करतो. दोन माणसं लावली होती तरी पण त्यानं थोडीशी अँकरिंग केली होती.
आहे, त्यांनी कृपया सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजच्या समोर यायचं आहे. कळवे विविध विकास कार्य सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन सन्माननीय अनिलजी बाबर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी शिंदे पाटील परिवाराच्या वतीने संपन्न होत आहे. मी अनिलजी बाबर साहेब यांना विनंती करतो, कृपया आपण सन्मान स्वीकारण्यासाठी समोर या. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दसूर या शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठल सावंत यांचा या ठिकाणी महिलांना विनंती आहे, आपणा सर्वांची बसण्याची व्यवस्था स्टेजच्या डाव्या बाजूला केलेली आहे, तरी आपण सर्वांनी कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला स्थानापन्न व्हायचं आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, आपणा सर्वांची बसण्याची व्यवस्था स्टेजच्या डाव्या बाजूला केलेली आहे, तरी आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आजच्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं गिरवीगावचे प्रगतशील बागायतदार सन्माननीय नितीनजी पावसे साहेब यांचे या ठिकाणी शुभ आगमन झालं. त्याचबरोबर दीपक पावसे यांचे या ठिकाणी शुभ आगमन झालं, त्यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. धनंजय रणकांबे, आपण समोर यायचं, स्टेजच्या समोर या.
कशी वाटली माझ्या भावाची अँकरिंग? आवाज खूप छान आहे आणि तो गावचा पोलीस पाटील आहे आमच्या. तर अशा पद्धतीनं छान लग्न झालं आणि ही जे छोटं पिल्लू दिसतंय ते आहे आमचे पाहुणे पण आहेत आणि मी त्यांना संजू मामी म्हणते, तर त्यांची नात तुम्हाला आता थोड्या व्हिडिओमध्ये दिसतीलच त्या. तर इतकी गोड आहे ती की काय सांगू तुम्हाला, इतकी गोरीपान छान अशी. आणि मला खरं सांगू का, लहान मुलं घ्यायला खेळवायला प्रचंड आवडते. मला जर सांगितलं ना घरातलं काम तू काही करू नको, फक्त ही दोन तीन लेकरं सांभाळ, तर ते मी आरामात सांभाळेन. अगोदरचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्ही माझी बहीण बघितलीच होती. तर ही आहे बहीण आणि तिकडं तिची मुलगी बसली आहे छोटी. हिला दोन मुली आणि एक मुलगा आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये हिचा मोठा मुलगा दाखवला आहे. त्यानंतर तिची ती मोरपंखी कलरची साडी आहे, ती तिची मुलगी आहे आणि जी बाय बाय करते ती तिची सून आहे. चौदा पंधरा वर्षानंतर आमच्या घरातलं लग्न असल्यामुळं तुम्ही बघताय किती लोकं आलती लग्नाला. जितक्या आपण लोकांना पत्रिका दिल्या होत्या तर सगळ्यांनी उपस्थिती लग्नासाठी लावली होती. हॉल अक्षरशः अडीच हजार माणसं ॲट ए टाईम बसतील एवढा मोठा हॉल गच्च भरला होता. त्याचबरोबर जेवणाच्या हॉलमध्ये पण तितकीच माणसं उभारलेली होती. तरी माझी जीवलग मैत्रीण आहे बरं का, लहानपणीची बालमैत्रीण म्हणतात ना, ती बालमैत्रीण आहे माझी मैना. ही पंढरपूरला असते. आज आपण किती वर्षांनी भेटलो ग? पाच सहा वर्षानंतर भेटलोय आम्ही जवळजवळ. इतकं भारी वाटलंय. थोडंच खाली की असं तिला दिसू दे की चेहरा दिसत नाही. अरे बस खाली.
गौरव हे फार
मोबाईलला काय प्रॉब्लेम झालाय काय कळलं. हा, दिसतंय दिसतंय आता. हा, खूप वर्षांनी भेटलोय आम्ही, जवळजवळ सहा सात वर्षांनी भेटलोय. म्हणजे आपण अं, पहिलीपासून आपण एकत्र असं नाही की नाही? आणि इतके शांत की विचारायला नको. म्हणजे जीवाची मैत्रीण असते का नाही, जशी रेश्मा मी नाव घेते नेहमी, परत अं, अश्विनी, त्यातलीच ही, त्यांच्यापेक्षा मी एक एक स्टेज अगोदरची ही मैत्रीण आहे. रेशमे रागाला जाऊन व्हिडिओ बघितला तर.
जेवणाच्या पंक्ती अगदी लग्न लागायच्या अगोदरपासून सुरू होत्या. तर तिन्ही भावांनी माझ्या या मिळून अगदी त्या जेवणाच्या हॉलमधून हलले नाहीत.
संगीत संगीतासाठी
सगळे पाहुणे रावळे व्यवस्थित जेवतात आहे का, कोणीही न जेवता जाऊ नये किंवा वाढपे होते तरी पण हे तिघे मिळून सगळ्यांना जेवायला वाढत होते, कमी जास्त बघत होते.
भाऊ बघून वाढ, भाऊ भाऊ बघून वाढ.
म्हणजे इतकं कौतुकास्पद वाटत होतं त्यावेळेस की ह्यांनी इतकी जबाबदारीने सगळ्यांचं जेवण होईपर्यंत हलले नाहीत तिथून.
हा हसा थोडं थोडं.
हा आहे माझा चार नंबरचा भाऊ, त्याची दोन मुलं आणि बायको.
सासरा आहे अहो. व्हिडिओ काढती व्हिडिओ. कोण आहे बरं इथं मोबाईल धरायला? हा हम्म हे गणू भाऊ मोबाईल धर धर.
जेवाय नाही जाय. अकलूजचे डॉन आणि त्यांची फॅमिली. हा त्यांचा मोठा मुलगा. हो, चालू दे.
उद्याचा रेग्युलर व्हिडिओ येईल, बघायला विसरू नका. धन्यवाद.